आपण पाहताय बीड लोकसभा मतमोजणीचं अपडेट. बीड लोकसभा मतमोजणी सुरू आहे. पहिल्या फेरीचं मतदान पूर्ण मोजण्यात आलेलं आहे. यामध्ये बजरंग सोनवणे यांना बीड, गेवराई, त्याच्यानंतर केज आणि माजलगाव या चार विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना आघाडी आहे. तर पंकजा मुंडे यांना परळी आणि आष्टी या दोन मतदारसंघामध्ये आघाडी मिळालेली आहे. एकंदरीत पूर्ण चारी सहा सहा मतदारसंघाचे कॅल्क्युलेशननंतर बजरंग सोनवणे हे जवळपास चार ते पाच हजार मतांनी आघाडीवर आहेत अशी माहिती आहे. एकंदरीतच हे सर्व सहा मतदारसंघाची एकत्रित मतमोजणी करण्यात येत असल्यामुळं ही आघाडी कमी जास्त होऊ शकते. त्यामुळं पुढची फेरी ज्यावेळेस असेल त्यावेळेस पुढच्या फेरीचं नेमकं कोण आघाडीवर असेल पुढच्या फेरी अंती, तर ते आपण त्याचा व्हिडिओ पण आपण घेऊन येणार आहोत. त्यामुळं आमच्याशी कनेक्ट राहा, आपल्याला अचूक आणि करेक्ट अशी माहिती आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिल्या फेरी पुन्हा डबल सांगतो, पहिल्या फेरी अंती बजरंग सोनवणे हे पाच हजार दोनशे मतांनी आघाडीवर आहेत.